जागर जनस्थान मीडिया, उत्तर महाराष्ट्रातील एक अग्रगण्य वृत्तवाहिनी, वृत्तपत्र आपल्या सेवेत. सांस्कृतिक, शैक्षणिक, सहकार, कृषी, कला, क्रीडा सर्वच क्षेत्रातील घटकांचा न्याय हक्कासाठी जनजागृतीसाठी आम्ही घेऊन येत आहोत जागर जनस्थान ही आपल्या हक्काची वृत्तवाहिनी, वृत्तपत्र. सोशल मीडिया, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया अशा सर्व माध्यमातून पोहोचवणार सर्वसामान्यांचा आवाज. उत्तर महाराष्ट्रातील जनतेच्या हक्काची एकमेव वृत्तवाहिनी जागर जनस्थान. जागर जनतेचा, जनतेसाठी सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
अवकाळी पावसामुळे संकटात आलेल्या शेतकऱ्यांच्या भेटी घेऊन सांत्वन करण्यासाठी लोकसभेचे भाजप उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी तातडीने शहादा तालुक्यातील हिंगणी, सारंगखेडा, वडाळी, बामखेडा, तोरखेडा, जयनगर आणि प्रकाशा परिसरात तातडीचा पाहणी दौरा केलाय. नुकसानग्रस्तांची भेट घेत अधिकाऱ्यांना पंचनामा करण्याच्या सूचना करत दिलासा दिलाय.
फेज, बामखेडा, हिंगणी या परिसरामध्ये चक्रीवादळाने खूप मोठं नुकसान शेतकऱ्यांचं पण आणि या ठिकाणी गावांमध्ये पण बऱ्याच लोकांची घरं ही पडली, पत्रे उडून गेले, शेतातले पिकं तर जवळजवळ सर्व झोपूनच गेले आहे. असे खूप जास्त नुकसान या भागात झालेलं आहे. मी आणि आपले महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री आदरणीय डॉक्टर विजयकुमार गावित साहेब यांनी प्रत्यक्ष अधिकाऱ्यांनाही सूचना केलेल्या आहे की सर्व 100% पंचनामे करून जास्तीत जास्त या लोकांना मदत करायची भूमिका ही आपली असली पाहिजे, कारण खूप मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे आणि अवकाळी पावसामुळे, अवकाळी आलेल्या या चक्रीवादळामुळे या ठिकाणी लोक हे शेतात काम करत होते. आताच मी एका परिवाराला भेटली ज्यांचा मुलगा शेतात काम करत होता आणि त्याच्यावर वीज पडली आणि त्याची तब्येत अत्यंत सिरियस होती. त्याला काल धुळ्याला शिफ्ट केले, आज तब्येत त्याची चांगली आहे. आणि या भागामध्ये पाहणी करत असताना ज्या लोकांची घरं पडली ते सुद्धा त्या ठिकाणी जाऊन बघितलं तर काहींची तर घरांची अवस्था अशी आहे की आज ते घरात राहूच शकत नाही, इतकं मोठं नुकसान या ठिकाणी घरांचं झालेलं आहे. शेतकऱ्यांची पिकं हे सुद्धा या ठिकाणी खूप नुकसान, केळीचं, त्यानंतर टरबूज आणि खरबूज याचं या ठिकाणी नुकसान मोठ्या प्रमाणावर झालंय. त्यामुळे त्यांचेही पंचनामे 100% व्हावं असंही आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलंय. आणि सरकारकडून जास्तीत जास्त मदत या लोकांना मिळवून देण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
ताई, पण बऱ्याच प्रमाणावरती महावितरण विभागाचे जे काही पोल आहे, तार आहेत ते तुटले, त्याच्यामुळं वीज पुरवठा जो खंडित झालेला आहे, याच्यासाठी आपण कोणीशी बोलले वगैरे?
मी आताच शहाद्याचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर MSCB यांच्याशी फोनद्वारे संपर्क साधला. काही ठिकाणी तारा तुटलेल्या आहे, एका ठिकाणी तर DP सुद्धा पूर्णपणे खाली पडलेली आहे आणि त्याचंही नुकसान झालेलं आहे. परिसरामध्ये या गावांमध्ये आज वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे पिण्याच्या पाण्याचीही अडचण या गावांमध्ये आढळून आली आणि मी आपल्या ज्या MSCBचे अधिकारी आहे यांना सूचना केल्या की त्वरित या भागातला ह्या जो तारा तुटल्या आहे किंवा DP ज्या ठिकाणी पडली आहे ते लवकरात लवकर दुरुस्ती करून या भागाचा वीज पुरवठा परत लवकर सुरू करावा, कारण या भागामध्ये लोकांना पिण्यालाही आता पाणी नाही, कारण वीज पुरवठा नसल्यामुळे मोटारी चालत नाही, त्या ठिकाणी पाणी पुरवठा हा गावाला होत नाही, तर ते सुद्धा करावं असं मी आपले जे MSCBचे अधिकारी आहेत त्यांना आताच फोनद्वारे त्यांनाही सूचना केली आहे.
जागर जनस्थानसाठी जीवनमाळी, नंदुरबार.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
nashik रोड येथील नवीन बिटको हॉस्पिटलच्या तळघरात नवीन nashik येथे राहणाऱ्या एका रुग्णाचा मृतदेह आढळून आल्यामुळे खळबळ उडाली आहे. या प्रकारामुळे नवीन बिटको हॉस्पिटलच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा निर्माण झाला आहे. आकाश किसन काळे, वय वर्ष 25, राहणार लेखानगर, इंदिरा गांधी वसाहत, जुना सिडको असं या रुग्णाचं नाव असून तो नेहमी मद्यसेवन करत असल्यामुळे पोटामध्ये त्याला त्रास होत होता. त्यामुळे उपचारासाठी दिनांक 10 एप्रिल रोजी त्याला नवीन बिटको हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. मात्र दिनांक 11 एप्रिल रोजी रात्री 11:30 वाजेच्या दरम्यान त्याने रुग्णालयातून पळ काढला. दरम्यान दुसऱ्या दिवशी त्याचे नातेवाईक रुग्णालयात आले असता तो बेडवर आढळून आला नाही. त्यामुळे नातेवाईक आणि त्याच्या मित्रपरिवाराने शोध घेतला, परंतु तो कुठेच मिळून न आल्यामुळे अखेर CCTV कॅमेऱ्याचे फुटेज तपासले असता तो तळघरातील जिना उतरून खाली जाताना दिसला. त्यानंतर सदरची घटना उघडकीस आल्यानंतर रुग्णालयात एकच गोंधळ उडाला. ही घटना nashik रोड पोलिसांना समजताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी येऊन चौकशी केली. nashik रोड पोलीस ठाण्यामध्ये दिनांक 12 एप्रिल रोजी संध्याकाळी 7 वाजता अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तर पुढील तपास nashik रोड पोलीस करत आहेत. दरम्यान हा रुग्ण रुग्णालयातून बाहेर जात असताना वॉर्डमध्ये उपस्थित असलेल्या डॉक्टर किंवा नर्स तसेच इतर कर्मचाऱ्यांचे लक्ष नव्हते का? त्याचप्रमाणे हॉस्पिटलमध्ये मोठ्या प्रमाणात खासगी सुरक्षा आहे, हे सुरक्षा कर्मचारी झोपा काढत होते का, असा सवाल आता उपस्थित नागरिक आणि इतर रुग्णांच्या नातेवाईकांनी उपस्थित केला आहे. या प्रकारामुळे बिटको हॉस्पिटलच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा निर्माण झालाय. दरम्यान मयत आकाश काळे हा रुग्णालयातून तळघरात जरी गेला तरी त्या ठिकाणी त्याचा थेट मृतदेह कसा काय आढळून आला असा प्रश्न आता निर्माण होतोय. आकाश काळे हा भाजीपाला व्यवसाय करत असल्याची माहिती देखील समोर येते.
बोला.
मी विजय काळे. माझा पुतण्या आज 10 तारखेला सकाळी 11 वाजता ॲडमिट केलं त्यांना, तर रात्री 1:30 ते 2 वाजेच्या 2च्या पुढं तो मिसिंग होऊन गेला इथं.
पाहतो.
आम्ही त्याला खूप शोधण्याचा प्रयत्न केला, पण मग स्टाफने आम्हाला काही सपोर्ट नाही केला इथं.
भरपूर शोधले, पण
हं.
आम्ही स्टाफला रिक्वेस्ट केली तरी स्टाफ म्हणे आमची ही ड्युटी नाही आहे.
त्यांच्या पाया पडले,
हं.
त्यांनी माझ्या पुतण्याला थोडं हे केलं, डिस्टर्ब. हां, त्यांनी काहीच हे नाही केलं,
त्यांनी शोधलं नाही.
सहकार्याने काहीच केलं नाही.
सहकार्य काहीच नाही केलं त्यांनी.
तुम्हाला कसं काय माहिती पडलं?
मला फोन आला माझ्या पुतण्यात, तो त्याच्या पेशंटजवळ होता ना, त्याचाच मला फोन आला. मी रात्री इथं आलो तरी कोणीच उठायला तयार नाही.
हं. हं. मग तुम्ही शोधलं का इकडं?
मग मी आज हो पूर्ण शोधलं, पण मग काही कोणाचा रिस्पॉन्स नाही. आम्हीच आमचं शोधलं, पण काहीच भेटलं नाही. त्याच्यात आज ही अशी घटना ही घडली इथं.
मग कसं काय कळालं तुम्हाला?
आता ते ते स्टाफ आलं ना खाली, मग खाली झालं काय, खाली झालं,
आता
CCTV कॅमेऱ्यात बघून आम्ही
त्यांनीच आणलंय तेव्हा सांगितलं त्यांनी.
ते सांगा, ते स्टाफनी दाख
निष्काळजीपणा दाखवला त्यांनी.
स्टाफचा पूर्णपणे निष्काळजीपणा आहे, त्यांनी आम्हाला सहकार्य केलंच नाही.
मी सुभाष काळे. आता म्हणजे आम्ही 10 तारखेला इथं ॲडमिट केलं होतं, 11:30 ते 12 वाजता त्या दरम्यान ॲडमिट केलं होतं. मग रात्री आम्हाला असं कळालं तर तुमचं आमचा भाऊ फोन केला आम्हाला भावानी. मग त्यांनी आम्हाला सांगितलं आपलं आकाश तर काय दिसत नाही इथं. मग आम्ही बोललो मग कुठं गेलाय, मग आम्ही रात्रीच आलो इथं शोधायला. आम्ही पूर्ण पूर्ण शोधलं इथं आणि जर खाली आलो तर खाली लाईट बंद. आम्हाला आता त्यांना रिक्वेस्ट केलं आम्ही दुसऱ्या दिवशी किती 11 साडेअकराला कंप्लेंट दिली पोलीस स्टेशनला, nashik रोड पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली.
nashik रोड.
त्याच्यानंतर मग आम्हाला हे केलं, तो कॅमेरा चेक करायला लावलं, NC घेतली तिथून आम्ही कॅमेरा चेक करायची NC दिली, इथं दिली. इथं दिली. याच्यानंतर आम्हाला अर्धा तासाचं क्लिप दाखवलं त्यांनी. तो फक्त तो वॉर्डमधून निघताना तेवढंच क्लिप आम्हाला भेटली ती, बाकीचं नंतर खाली कुठं शोधतोय खालची क्लिप आम्हाला भेटले नाही. 3 दिवसापासून आम्ही इथं रोजचे इथंच मुक्काम धरून आहे.
शोधताय. बोला.
आता खाली आम्ही पूर्ण शोध, आता पहिले आलतो ना आम्ही सकाळ कालपासून शोधतोय आम्ही, खाली लाईट बिटा काहीच नव्हते.
हं.
आता आता त्यांना असं कळालं तर मग त्यांनी लाईट आता लाईट चालू केले,
हं.
मग लाईट आता चालू केलेत. मग आता त्यांचं चर्चा चालू झाली इथं. आता खाली एक असं बॉडी भेटू राहिली, बॉडी भेटू राहिली. त्याच्यानंतर मग ते आले ते सगळे पहिले इथं बघायला.
हं.
मग नंतर आम्हाला तिथं कळालं म्हणून आम्ही पळत आलो खाली. मग तेव्हा आम्हाला भेटला तर आमचा भाऊ.
ठीक.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik रोड.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज jagarjansthan.
शेतकरी बांधवांच्या हिशोब पावतीतून हमाली, तोलाई आणि वाराईच्या रकमा कपातीबाबत nashik जिल्ह्यासह लासलगाव बाजार समितीचे बंद असलेले कांदा लिलाव शुक्रवारपासून पूर्ववत सुरू झाले असल्याची माहिती लासलगाव बाजार समितीचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर यांनी दिली आहे. nashik जिल्हा व्यापारी असोसिएशनमार्फत दिनांक 1 एप्रिल 2024 पासून जिल्ह्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये शेतीमाल विक्री केलेल्या शेतकरी बांधवांच्या हिशोब पावतीमधून हमाली, तोलाई आणि वाराईची रक्कम कपात न करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यामुळे लासलगावसह जिल्ह्यातील सर्व बाजार समित्यांमधील कांदा, भुसार आणि तेलबिया या शेतीमालाचे लिलाव गेल्या 7 ते 8 दिवसांपासून बंद असून लिलाव बंदच्या पार्श्वभूमीवर बाजार समिती आणि जिल्हा प्रशासनाने शेतकरी बांधवांच्या व्यापक हिताच्या दृष्टीने बंद असलेले लिलावाचे कामकाज पूर्ववत सुरू करण्याबाबत संबंधित घटकांच्या वेळोवेळी बैठका घेतलेल्या आहेत. परंतु या बैठकीमध्ये सर्वमान्य तोडगा न निघाल्यामुळे जिल्ह्यातील सर्व बाजार समित्यांमध्ये दैनंदिन कांदा, भुसार आणि तेलबिया शेतमाल लिलावाचे कामकाज बंद होते. त्यामुळे लासलगाव बाजार समितीने गुरुवारी सदस्य मंडळाची बैठक घेऊन सदर बैठकीत कांदा या शेतीमालाचे लिलाव प्रचलित पद्धतीने पूर्ववत सुरू करण्यासाठी जुने व्यापारी सहभागी होत नसल्यामुळे बाजार समितीने जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांच्याकडील पत्राद्वारे लिलावाचे कामकाज सुरळीत सुरू करण्यासाठी पर्यायी व्यवस्था निर्माण करण्याच्या दृष्टीने नवीन व्यापाऱ्यांना आवाहन करून त्यांच्याकडून अनुज्ञप्तीची पूर्तता करून त्यांच्यामार्फत कांदा या शेतीमालाचे लिलाव पूर्ववत सुरू केले असल्याची माहिती बाजार समितीचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर यांनी दिली आहे. यावेळी क्षीरसागर यांच्यासह इतर मान्यवरांच्या हस्ते कांदा विक्रीसाठी आलेल्या पहिल्या वाहनाचे विधिवत पूजन करण्यात आले. या मुहूर्तावर भावेश केदा आहेर धामोरी यांचा कांदा हा शेतीमाल शिवस्वराज्य एक्सपोर्ट्स यांनी 2900 रुपये प्रति क्विंटल या दराने खरेदी केला. तर सायंकाळपर्यंत 622 कांदा शेतीमाल वाहनांची आवक होऊन बाजार भाव कमीत कमी 801 रुपये तर जास्तीत जास्त 2900 रुपयांनी तर सरासरी 1500 रुपये याप्रमाणे होते. याप्रसंगी कर्मचारी, शेतकरी, अडते, व्यापारी, माथाडी, मापारी कामगार आणि इतर मार्केट घटक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अनेक दिवसानंतर लिलाव सुरू झाले. कांद्याचे दर आज नेमके काय होते आणि आवक किती झालेली?
आवक जवळपास 500 नगाच्या आसपास आज सकाळच्या सत्रातच या ठिकाणी आवक या ठिकाणी दिसते आणि दर जवळपास 1700-1800 रुपयापर्यंत, मला वाटतं एखादा नग तर जास्तही गेला असेल, परंतु सरासरी दर 1500च्या आसपास या ठिकाणी आजचे असतील. अजून शेवटी पूर्ण लिलाव झाल्यानंतर सरासरी या ठिकाणी निघणार आहेत, पण एक चांगला लेवल या ठिकाणी मार्केटमध्ये आहे.
जागर जनस्थानसाठी आसिफ पठाण, लासलगाव.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
जुन्या भांडणाची कुरापत काढून नात्यातीलच जमावाने लोखंडी गजासह लाकडी दांडकाने मारहाण केल्यामुळे 40 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना सिन्नर तालुक्यातील पाथरे येथे गुरुवारी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी वावी पोलिसांत 13 जणांविरोधात खून आणि मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सोमनाथ भाऊसाहेब आदमाणे असं मृत व्यक्तीचं नाव आहे. सोमनाथ आदमाणे हा कुटुंबासमवेत पाथरे बुद्रुक शिवारात राहत होते. शुक्रवारी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास आदमाणे कुटुंबीय जेवण करून झोपण्याच्या तयारीत असताना गावातील रहाटळ कुटुंबातील व्यक्तींनी जमावाने येत घराचा दरवाजा तोडला आणि घरात घुसून कुटुंबातील सदस्यांना मारहाण लाकडी लोखंडाने केली. दांडे, पाईप, लोखंडी गजाने मारहाण केल्यामुळे आदमाणे गंभीर जखमी झाले. कोपरगाव येथे खासगी रुग्णालयामध्ये त्यांना नेण्यात आलं, मात्र तेथे त्यांचा पोहोचण्यापूर्वीच मृत्यू झाला. तर पुढील तपास वावी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार करत आहे. दोघेही नात्याने नातलग होते. 4-5 महिन्यांपूर्वी सोमनाथ आदमाणे यांच्या वैजापूर तालुक्यातील मामाच्या मुलाने रहाटळ कुटुंबातील एका मुलीला प्रेम प्रकरणातून फुसलावून पळून नेलं. त्यावरून दोन्ही कुटुंबात वाद झाले. सोमनाथ यांची या प्रकरणात साथ असल्याचा संशय असल्यामुळे याच प्रकरणावरून पुन्हा शुक्रवारी वाद उफाळला आणि त्यातच झालेल्या मारहाणीमध्ये सोमनाथचा बळी गेलाय. त्यामुळे सिन्नर तालुक्यामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येते. जागर जनस्थानसाठी कैलास नवले, सिन्नर.
अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक. अडवतकर ज्वेलर्स घेऊन आलंय आपल्यासाठी खास ऑफर. सोने आणि चांदीच्या खरेदीवर हमखास ऑफर, फक्त अडवतकर ज्वेलर्स या ठिकाणी. तर वाट कसली बघताय, नक्की भेट द्या अडवतकर ज्वेलर्सला. आमचा पत्ता Adavatkar jewellers, Agora commercial complex corner, Nashik 2. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक 0253 2578544. आमचा मोबाईल नंबर 9225120344. तर बघताय काय, नक्की अवश्य एकदा भेट द्या फक्त आपल्या अडवतकर ज्वेलर्सला. अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.
अजय बोरस्ते पाठोपाठ हेमंत गोडसे देखील मुंबईकडे होणार रवाना. सकाळीच अजय बोरस्ते झाले होते मुंबईकडे रवाना. nashikच्या जागेवरून शिवसेनेत जोरदार लॉबिंग सुरू असल्याची माहिती. हेमंत गोडसे देखील गेल्या काही दिवसांपासून nashikच्या जागेवरून घेत आहेत मुख्यमंत्र्यांची भेट. हेमंत गोडसे मुख्यमंत्री किंवा श्रीकांत शिंदे यांची भेट घेण्यासाठी मुंबईकडे होणार रवाना.
येत आहे आणि इतर वेळेला ते तुम्ही सगळे सोबत जायचे, मात्र आज असं काय घडलं की ते एकटे त्या ठिकाणी गेले आणि तुम्ही सोबत नाहीये, नेमकं काय?
माझ्या माहितीनुसार त्यांना आरतीसाठी बोलवलं होतं आणि ते आरती करण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी गेलेले होते. सगळ्यात पहिला मुद्दा असा आहे का आज महायुतीच्या ज्या उर्वरित जागा आहे त्यांचं वाटप म्हणजे त्यांच्या जागेंचं वाटप हे महत्त्वाचा पार्ट आहे त्यामधला, तो निर्णय अगोदर होईल आणि त्यानंतर ज्या त्या पक्षाचे पक्षप्रमुख असतील, अध्यक्ष असतील, जसं आमचा शिवसेनेचे मुख्य नेते आणि मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब, nashik च्या जागेचा शिवसेनेला जर सुटली तर त्याचा सर्वस्वी अधिकार हा शिंदे साहेबांनाच असणार आहे. ते काय कोणाच्या सांगण्यावरून थोडी दुसऱ्याला उमेदवार देणार.
परंतु अजय बोरस्तेंच्या उमेदवारीची चर्चा सुरू झाली, नेमकं काय प्रकरण आहे ते आज
आज ते गेले, माझ्या माहितीनुसार मी त्यांच्याशी संपर्क साधला असता ते आरतीसाठी गेले. त्यांनी सांगितलं की मी आरतीसाठी मला बोलवलं होतं आणि मी आरतीसाठी त्या ठिकाणी गेलो.
समजा तुमच्या बरोबर आहे, मी त्याला मान्य कराल का त्या गोष्टी?
मला असं वाटतं का निश्चित सर्वच जण, सर्व आमचे पदाधिकारी असतील, सर्वजण या ठिकाणी महायुतीच्या उमेदवारासाठी आम्ही महायुतीच्या उमेदवाराचंच काम करणार आहोत. नाही, आमचं हेच सांगणं असेल वरिष्ठ नेत्यांना का लवकरात लवकर निर्णय, उमेदवारी म्हणजे काही उर्वरित उमेदवार आहेत आणि त्याच्या घोषणा जर लवकर झाल्या तर निश्चित सर्वांनाच आज महाविकास आघाडीचे सर्वच उमेदवार त्या ठिकाणी जाहीर झाले, या संदर्भामध्ये लवकरात लवकर निर्णय घेण्याच्यासाठी त्या ठिकाणी विनंती करणार आहोत.
तुम्ही cm साहेबांची भेट घेणार आहात की काय?
cm किंवा वरिष्ठ नेते आता जे भेटतील त्यांना सांगू.
हो हो. अजय बोरसे देखील आज मुंबईमध्ये गेलेले आहेत cm साहेबांना भेटण्यासाठी.
आता त्यांनी आता सांगितलं ना, मुंबईला तुमच्या सर्व पत्रकारांना सांगितलं की आम्ही गोडसेंच्या उमेदवारीसाठीच आग्रही आहोत.
हो.
चर्चा यापूर्वी पण झालेली आहे आणि निश्चित वरिष्ठ पातळीवरचे सर्व महायुतीचे निर्णय नेते सर्व हा निर्णय घेतील.
मला बाहेर नाही पडणार.
तुमचा स्वतःचा
नाही, परंतु आपण वरिष्ठ नेते जे काही भेटतील त्यांना हेच सांगणार आहे का महाविकास आघाडीचे सर्वच उमेदवार त्या ठिकाणी जाहीर झाले आणि म्हणून महायुतीचे देखील लवकरात लवकर व्हावेत हीच विनंती आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.
उमेदवारी लेट होती, याच्यामुळे काय परिणाम होतो किंवा काय फटका बसतो?
नाही, याच्यामुळे निश्चितच काही प्रमाणामध्ये त्या ठिकाणी फरक पडतोच, कारण दुसरे समोरचे विरोधी उमेदवार यांनी सगळीकडे प्रचार प्रसार सुरू केला आणि अनेक लोक त्यांना जॉईंट होत असतात, समोर उमेदवार नसतो आणि म्हणून नंतर सर्वच मंडळींना पुन्हा परतणं काही प्रमाणामध्ये थोडं अवघड गोष्ट होऊन जाते आणि मग अवघड गोष्ट होती. त्यामुळं मला असं वाटतं का लवकरात लवकर जाहीर होणं यासाठी आम्ही विनंती करणार आहोत.
बोला. आज प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेबांनी राष्ट्रवादीच्या सर्व फ्रंटल अध्यक्षांची, म्हणजे राष्ट्रवादी महिला प्रदेश अध्यक्ष सौ रुपालीताई चाकणकर, युवक प्रदेश अध्यक्ष माझा मित्र सूरज चव्हाण, अल्पसंख्याक विभाग असेल, सामाजिक न्याय विभाग असेल, OBC विभाग असेल, यांचे प्रदेशाध्यक्ष या सगळ्यांची एक बैठक घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढवत असलेल्या लोकसभा सीट्सवर संपूर्ण आपली कार्यकर्त्यांची यंत्रणा तिथे पाठवण्यासंबंधित नियोजनबद्ध कार्यक्रम दिला. येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी लढवत असलेल्या सर्व लोकसभेच्या जागा आणि राष्ट्रवादीचे मित्रपक्ष लढत असलेल्या सगळ्या लोकसभेच्या जागा इथे पहिल्या टप्प्यामध्ये 19 एप्रिलला मतदान होते, दुसऱ्या टप्प्यामध्ये 26 एप्रिलला होतंय. या दोन्ही ठिकाणी अत्यंत सक्षमपणे राष्ट्रवादीच्या सर्व फ्रंटल सेलचे पदाधिकारी हे त्या त्या मतदारसंघामध्ये जाऊन तिथल्या मित्रपक्षांच्या उमेदवारांचं काम करतीलच आणि राष्ट्रवादी लढत असलेल्या लोकसभेच्या जागांवर एक चांगल्या पद्धतीची फळी या सर्व विभागांची तिथे उभे करण्याचे आदेश आज प्रांताध्यक्षांनी दिले आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातनं त्या त्या राष्ट्रवादी लढत असलेल्या लोकसभेच्या जागांवर आमचे सर्व पदाधिकारी, महिला पदाधिकारी असतील, युवक असतील, सामाजिक न्याय असेल, अल्पसंख्याक असेल, OBC असेल, हे सर्व पदाधिकारी तिथे जाऊन त्या त्या उमेदवाराचं काम अत्यंत सक्षमपणे आम्ही सगळेजण करणार आहोत.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
धुळे लोकसभा मतदारसंघासाठी काँग्रेसकडून माजी मंत्री डॉक्टर शोभा बच्छाव यांना उमेदवारी देण्यात आली आहे. शोभा बच्छाव यांचे धुळे माहेर तर बागलाण तालुका त्यांचे सासर आहे आणि राज्यात मंत्री असताना धुळे येथे त्यांनी पालकमंत्रीपदाची देखील जबाबदारी पार पाडली आहे. त्यामुळे काँग्रेसने माजी केंद्रीय संरक्षण मंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांच्या विरोधात माजी राज्यमंत्री डॉक्टर शोभा बच्छाव यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवलेत. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर बच्छाव यांच्या nashik येथील निवासस्थानी शोभा बच्छाव आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून जल्लोष साजरा करण्यात आला आहे. यावेळी शोभा बच्छाव यांनी पक्षश्रेष्ठींनी उमेदवारी दिल्याने समाधान व्यक्त केलं आहे. धुळ्यातील जनतेने संधी दिल्यास धुळे मतदारसंघाचा विकास करेल आणि धुळ्यातील प्रश्नांची जाण आहे, त्यामुळे कोणतेही आव्हान मोठे वाटत नाही, अशी प्रतिक्रिया दिली. पक्षाने अचानक नाव जाहीर केले या संदर्भात शोभा बच्छाव यांनी पक्षाची ती स्ट्रॅटजी असल्याचं म्हटलंय. धुळ्यात भाजपचे माजी केंद्रीय संरक्षण मंत्री सुभाष भामरे यांच्या विरोधात माजी मंत्री शोभा बच्छाव रिंगणात.
काँग्रेस पक्षाच्या पक्षश्रेष्ठींनी सन्माननीय आमच्या नेत्या आदरणीय सोनियाजी गांधी, राहुलजी गांधी, सन्मान्य आमचे अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष खरगे साहेब, चेन्नीथाला साहेब, त्याचप्रमाणे प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले, आमचे विधिमंडळाचे नेते सन्मान्य बाळासाहेबजी थोरात, या सगळ्यांनी आणि महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी माझ्यावरती हा जो विश्वास दाखवलेला आहे तो खरोखर म्हणजे मला खूप आनंद होतो आहे की त्यांच्या विश्वासास पात्र राहण्यासाठी मी अतिशय प्रामाणिकपणे त्या ठिकाणी ही निवडणूक लढवण्यासाठी प्रयत्न करेन. आणि माझ्याबरोबर आमचे धुळ्याचे आमदार जे आहेत कुणाल पाटील साहेब, त्याचप्रमाणे धुळ्याचे अध्यक्ष श्याम सनेर साहेब, nashikचे आमचे अध्यक्ष डॉक्टर तुषारजी शेवाळे आणि india आघाडीतील, त्याचप्रमाणे महाविकास आघाडीतील मग उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब यांची शिवसेना असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांचं त्या ठिकाणी संपूर्ण राष्ट्रवादीचे सर्व नेते मंडळी असतील, ते मला त्या ठिकाणी निश्चितपणे मदत करतील. आणि या निवडणुकीमध्ये ही निवडणूक जिंकून आणण्यासाठी आम्ही सर्वजण त्या ठिकाणी प्रयत्न करू आणि निवडून आल्यानंतर धुळ्याच्या जे मतदार बंधू भगिनी आहेत त्यांचा विश्वास संपादन करण्याच्यासाठी आणि त्यांचा विकास करण्यासाठी मी निश्चितपणे प्रयत्न. भाजपचं जरी आव्हान असेल परंतु काँग्रेस पक्ष जो आहे त्या पक्षाने स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे देशाला आणि त्यांचे सर्वधर्म समभाव हे जे आहे तर त्याप्रमाणे आम्ही निश्चितपणे काम करू. आणि मला प्रशासकीय अनुभव आहे, मी 15 वर्ष नगरसेविका, 3 वर्ष महापौर होते, आमदार होते, त्याचप्रमाणे आरोग्य आणि अन्न नागरी पुरवठा राज्यमंत्री होते, धुळ्याची मी पालकमंत्री होते, मला कामाचा अनुभव आहे. आणि सर्व आमचे india आघाडीचे नेते, महाविकास आघाडीचे नेते जे आहेत ते मला मदत करतील आणि ते आव्हान मी निश्चितपणे पेलेन.
आपलं अचानकपणे नाव आलं, काय सांगाल?
अचानकपणे माझं नाव आलेलं आहे, पक्षाची स्ट्रॅटेजी आहे, सर्व जे आमचे इच्छुक उमेदवार होते ते सक्षम आहेत, त्याच्याबद्दल वादच नाही, परंतु माझ्यावरती पक्षाने विश्वास टाकलेला आहे तर तो सार्थ करण्यासाठी मी प्रयत्न.
जागर जनस्थानसाठी ब्युरो रिपोर्ट, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
दिनांक 12 एप्रिल रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती येथील नोंदणीकृत व्यापाऱ्यांनी संप असल्यामुळे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात कांदा खरेदी न करता खाजगी ठिकाणी कांदा खरेदीचा निर्णय घेतला होता. या निर्णयाला शेतकऱ्यांनी देखील पाठिंबा दिला होता. मात्र या उत्पन्न बाजार समिती बाहेरील लिलाव प्रक्रियेला हमाल व व्यापारी यांनी तीव्र विरोध केल्यामुळे शेतकरी व हमाल व्यापारी यांच्यामध्ये वाद निर्माण झाला. वादाचे रूपांतर हाणामारीत देखील झाले. या ठिकाणी चित्रीकरण करण्यासाठी गेलेले पत्रकार सुदर्शन खिल्लारे व दीपक सोनवणे यांना जमावमधील काहींनी धक्काबुक्की देखील केली.
त्यानंतर पोलिसांचे पथक या ठिकाणी दाखल झाले. पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी फौजफाटासह दाखल होत परिस्थिती नियंत्रणात केली. यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरामध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले.
रमेश निवृत्ती गायकवाड बोलतो. इडं 15 दिवसापासून मार्केट बंद असल्यामुळं आमच्या खर्चाचे एकदम अडचणी आहे. सगळे शेतकरी अडचणीत आलेले, व्यापाऱ्यांनी इडं खाजगी जागेवर घेतले तर आमची कुठलीही अडचण नाही आहे. ते मार्केट कमिटीतच गेलो पण आम्हाला अशी काही गरज नाही आहे. काय तिकडं जाऊन साधं एक फाळका जरी पाडला तर 200 रुपये एक फाळका भरायचे घ्या ते मार्केट कमिटीवाले. इकडे घेऊ द्या ना खाजगी याच्यामध्ये व्यापारी घेतात ना, आमची कुठली अडचण नाही आहे. लगेच ताबडतोब व्यापाऱ्यांनी आत्ताच्या आत्ता मार्केट चालू केलं पाहिजे. इथं खाजगी जागेवर तर खाजगी मालक घेऊन देतोय तर तुमची काय अडचण? मार्केट कमिटीत काय संबंध आला इथं? हां, आणि पैसे रोख देते ना मार्केट कमिटी इथं जागेवर. हां, व्यापारी लगेच ताबडतोब पैसे देते. ते मार्केट कमिटी तिकडे जाऊ द्या, मार्केट कमिटी महिना महिना लावत असं तर बंदच ठेवायचं का आम्ही? हां हां, इकडं शेतकऱ्यांना एक एक दिवसाचं पडलंय, 5-5 मिनिटाचं पडलंय.
शेतकऱ्यांना मिनिटं मिनिटाला पैसे लागू राहिले.
मार्केट एंडचे पैसे भरायचे तर घरी जप्त्या येऊ राहिले लोकांच्या. काय माझी स्वतःची परिस्थिती सांगतो, मला 3 लाख रुपये बँकेचे भरायचे पैसे नाही आज माल विकायसाठी.
लगेच.
15 दिवसापासून मार्केट बंद आहे, काय करायचं शेतकऱ्यांनी? हां, हे आम्हाला येतील, मापारी येतील, हे त्यांच्यासाठी तिकडे पाहतील, ते मार्केट कमिटी तिकडे आत्महत्या करू द्यायला तिकडे जाऊन आम्हाला काही घेणं नाही आहे.
जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दालनात आमची सर्वांची व्यापाऱ्यांची पूर्ण nashik जिल्ह्यांच्या व्यापाऱ्यांची मीटिंग झाली, पण त्यात योग्य तोडगा न निघाल्यामुळे व्यापाऱ्यांनी प्रायव्हेट जागेवर लिलाव करण्याचे ठरवले. तसेच गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर nashik जिल्ह्यात सर्वत्र मार्केट चालू झाले आणि येवल्यात आज मार्केट पहिला दिवस आहे, आज चालू झाला आहे, सुरळीत पार पडलेला आहे आणि इथे कोणत्याही प्रकारची हमाली तोलाई न कापता शेतकऱ्यांना रोख स्वरूपात पेमेंट देण्यात येणार आहे आणि याच्यापुढे लिलाव असंच सुरळीत चालू असणार आहे. 4:30 वाजता दुपारून लिलाव असणार आहे आणि उद्या सकाळी 10 वाजता इथं लिलाव असणार आहे.
जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.
अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक. अडवतकर ज्वेलर्स घेऊन आलंय आपल्यासाठी खास ऑफर. सोने आणि चांदीच्या खरेदीवर हमखास ऑफर, फक्त अडवतकर ज्वेलर्स या ठिकाणी. तर वाट कसली बघताय, नक्की भेट द्या अडवतकर ज्वेलर्सला. आमचा पत्ता Adavatkar jewellers, Agora commercial complex corner, Nashik 2. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक 0253 2578544. आमचा मोबाईल नंबर 9225120344. तर बघताय काय, नक्की अवश्य एकदा भेट द्या फक्त आपल्या अडवतकर ज्वेलर्सला. अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.